हे स्मशानभूमी मुक्तिधाम कुठलं रावतोळी स्टॉपचं. तुम्ही बघू शकता किती पॉश आहे आतमध्ये. आणि हा आहे आपला चिखली बुलढाणा रोड. मी आता सध्या उभं आहे या मुक्तिधामच्या समोर, या पुलाच्या बाजूला. आणि या पुलाच्या बाजूला तुम्ही पाहू शकता की कचरा, लोक बी इथं येऊन कचरा टाकतात भाऊ. तर याच्यामुळं दुर्गंधी अवस्था हे होते. त्याच्यामध्ये काळ्या पिशव्यामध्ये बी बांधून कचरा टाकेले लोकांना, सगळा कचरा इथंच येऊन पडेल. तर या कचऱ्यामुळं आता या इथं लोक कोणी वारले, या समजा आपल्या चिखलीमध्ये कोणाचं बी या रावतोळी स्टॉप या परिसरातले जे लोक बी असतील त्याने बी इथं येऊन कचरा टाकू नये. काहून की बुवा इथं मुक्तिधाम आहे, स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमीवर कोणी लोक जर वारले तर बाहेरगावचे लोक येतात आपल्या चिखलीमध्ये. मग ते कसं खेड्यागावात आपण गेलो तर बाकीच्या स्मशानभूमी कचरा दिसत नाही. सिटी ठिकाणी जर मुक्तिधाम अशा चांगल्या पवित्र ठिकाणी जर समोर जर असा कचरा जर पडला असला तर बाहेरगावचे जे लोक इथून पाहुणे रावणे ते काय विचार करतील आपल्या चिखलीबद्दल? तर चिखलीबद्दल असा विचार नाही करायला पाहिजे की बा चिखलीत प्रत्येक ठिकाणी कचरा आहे. तर त्यासाठी मी व्हिडिओ काढत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, मग व्हिडिओ तुम्हाला आवडला तर भावा लाईक करा, शेअर करा आणि भावाला फॉलो करा. मी असे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणत राहीन. आणि जशी ही स्मशानभूमी रावतोळीतली तशी मी प्रत्येक स्मशानभूमी हिंडणार आहे आणि प्रत्येक स्मशानभूमीची तुम्हाला अपडेट देईन या 2-4 दिवसामध्ये, जसा मागला टाईम होईल तसा. तो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि या कचऱ्याचा ते बी आहे नगरपालिका याच्यावर एकदा कारवाई करा, तुमचं लक्ष द्या आणि इथं बोर्ड लावा, कारण इथं बोर्ड लावा. त्या तिकडं पलीकडं तर बोर्ड लावले त्याच्यावर तर तरी पण लोक ऐकत नाही. तर या ठिकाणी एकदा बोर्ड लावायची तुम्हाला सक्त जरूरत आहे. आणि CCTV कॅमेरे इथले जे बी लोक इथं कचरा आणून टाकतील त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा. इथं लिवेल बी आहे, तुम्ही CCTVच्या कॅमेऱ्याच्या नजरामध्ये आहे, पण तो कॅमेरा बी खाली झोपेल त्याचा. तर एक कॅमेरा इकडे बी लावून टाका, काहून की स्मशानभूमीच्या समोर लोक कचरा आणून टाकू राहिले. तो जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान दोस्तो.